पिलं मापलंय बघा मैत्रिणींनो. आणि हे असं सगळं सगळं टाकलेलं आहे सगळं. होय ताई?
हं. सगळं.
एकदा सगळं मिक्स करून दाखवतं का? येस, खूप सुंदर आहे आणि दिसतानाच इतकं सुंदर दिसतंय, खाताना किती सुंदर लागत असेल मैत्रिणींनो. तुम्हाला सांगितलं होतं का नाही मला गुलाब पाकळीच लई दिवस झालं सापडत नव्हती, मग गेल्या दोन महिन्यापासून आम्ही ना गुलाब पाकळी पण ही करतोय. आणि आता आमच्या ताई छान सुंदर कालवण दाखवणार आहे इथं. विलायची कुठल्या आळीला गेली
हे आहे, आहे.
बघा बघा मैत्रिणींनो, काय काय आहे ह्यातमध्ये. काय होतं माहितीये का, एकदाच आम्ही तीन चार तीन चार घमेली कुटतोय. गावली बघा गावली.
विलायची झाले का?
<laughs> सगळं असतं माझ्या मैत्रिणींनो, जेवढ्या काही वस्तू असतात ना त्या सगळ्या टाकतो.
सगळं असतं.
आणि तुम्हाला माहितीच आहे मिरच्या सगळ्या निवडून नीट करून भाजून सगळं सौद्याचं सामान तळलेलं पण असतं. जे तळलेलं आहे ते तळलेलंच असतं. तुम्ही म्हणत असाल की काका साहेब तळलेलं मटेरियल असतं का, तर हे दाखवत आहे तळलेलं मटेरियल.
हे काही हळकुंड तळलंय हे का हे सुंठ आणि ही दालचिनी आणि हे
ही सुंठ आहे बघू शकता, दालचिनी, त्याच्यात ती विलायची ब्लॅकवाली मोठी विलायची, हा ते तळलेलंच असतं.
काळी विलायची हो काही अशी असते तळलेली.
परत हळकुंड असते तळलेलीच, आम्ही ती फोडून तळतो.
हम्म ही हळकुंड तळलेली. सगळं फोडूनच असते तळलेले.
ज्यांना कोणाला माझ्या मसाल्याची ऑर्डर टाकायची त्यांनी आमचा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती.
बारामती.
तुम्हाला नेहमी पहिल्या दिवसापासून जे मटेरियल आहे ना तेच तुम्हाला शेवटपर्यंत मिळेल. त्यातमध्ये तुम्हाला उलटा अजून गुलाब पाकळी पहिली नसायची, आता असती.
हम्म, आता
त्या दिवशी काय झालं, दीडशे किलोचा मसाला कुटला पण मी घरी नव्हती, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, होय ताई, म्हणून टाकलं ना.
हम्म, नव्हतं. दाखवता आली नाही.
हो. आणि आमचं एक गणित असतं की असे मसाल्याचे व्हिडिओ भले दोन हजार जणांनीच बघू द्या, काय अडचण नाही, परंतु तुम्ही बघितलं पण गरजेचं आहे.
हो.
तर आता तुम्हाला दाखवलं सगळं. मिरची तर काय तुम्हाला दाखवतोच आम्ही, काय अडचण नाही.